हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या किचन ब्लॉगमध्ये. तर आजचा छान असा ब्लॉग आहे. आज चतुर्थी आहे, तर आजचा वार आहे बुधवार. तर सगळ्यांना चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. पण हा ब्लॉग तुम्हाला दुसऱ्या दिवशी पाहायला मिळेल, गुरुवारी. तर त्यासाठी आता मी खोबरं घेते किसून, किसून नाही तर आमच्या इकडं खोवून बोलतात. तर विळी घेतली आहे, तर गावावरूनच आलेली आहे ही मला विळी, आणि लोखंडी आहे, तर त्याच्यावरती चांगलं असतं खाल्लेलं. तर त्याच्यावरती छान असं खोबरं खोवून घेतलं मी. तर नारळाची, ओला नारळ आहे हा, एक वाटी खोवून घेतली आहे. तर आता मोदकाची तयारी, तर सारण बनवते. तर त्यासाठी एक चमचा तूप घेतलं आहे. कढई छान गरम झाली आहे, तर तूप घातलं आहे त्याच्यामध्ये. तर तूपही छान गरम झालं आहे. तर त्याच्यामध्ये आता हा कोवलेला नारळ, ओला नारळ, तर तो एक 2 मिनटं परतवून घ्यायचा आहे. तर गणपती बाप्पांच्या मोदकांपासूनच मी चॅनलला सुरुवात केली होती, तर छान सगळ्यांनी सपोर्ट दिला होता. तर आता चतुर्थीपासून आणि गणपती बाप्पाच्या आशीर्वादापासून मी आता ब्लॉगिंग, तर डेली ब्लॉगिंग तर रोज पाहू शकता तुम्ही व्हिडिओ. तर नक्की पहा. व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. तर त्यानंतर एक वाटी हा चव होता कोवलेला नारळ, तर त्याच्यासाठी अर्धी वाटी गूळ घेतला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड घेऊ शकता, वाढवू शकता याच्यात गूळ किंवा साखरही घालून करू शकता. आणि जायफळ आणि वेलची पावडर ती एक छोटा चमचा घातली आहे. तर गूळही छान वितळलं आहे आणि सारण आपलं तयार आहे. तर आता हे काढून घेते मी एका बाउलमध्ये, स्टीलच्या वाटीमध्ये काढून घेतलं आहे. तर हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत जी पारीसाठी आपलं मोदकाच्या पीठ लागतं तर ते बनवायचं आहे. तर त्याच्यासाठी मी एक ग्लासाने मोजून घेतलं आहे. जेवढं पीठ आहे तेवढंच पाणी घेतलं आहे. एक ग्लास पीठ, एक ग्लास पाणी, आणि गॅसवर पातेलं ठेवलं आहे. त्याच्यामध्ये ते पाणी ओतून घेतलं. तर आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि एक चमचाभर तूप, त्यामुळं मोदक छान मऊ होतात तुपामुळं. तर पाण्याला उकळी आले तर त्याच्यामध्ये आता पीठ घालायचं आहे. तर पीठ घातलेलं आहे. तर हे इंद्रायणी आणि कोलम असे 2 तांदूळ आहेत. तर हे पीठ माझ्याकडे तयारच असतं, तर भाकरीसाठी हेच वापरत असते मी. तर तेच पीठ घेतलं आहे. तर तुम्ही बासमती तांदळाचं पीठही घेऊ शकता, त्यांना वास छान येतो. तर आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि 10 मिनटं याला गॅस बंद करून 10 मिनटं झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. तर छान उकड तयार होईल. आज संपूर्ण स्वयंपाक दाखवणार आहे मी, पूर्ण थाळी. तर त्यानंतर उकड ठेवली आता 10 मिनटासाठी. तर ही मटकी मोड आलेली. तर आम्ही तिघंच घरी आहे, मुलं आणि मी. तर आमच्या तिघांसाठीच बनवते. आणि गणपती बाप्पासाठी नैवेद्य, तर उपवास सोडायचा आहे. तर एक वाटी तांदूळ आणि एक वाटी मोड आलेली मटकी तर छान धुवून घेतली आणि त्याच्यामध्ये आता मीठ, तर कुकरला लावून घेते. तर 3 शिट्ट्या करून तो 10 मिनटं 10-15 मिनटं झाले. उकडही छान तयार झालेली आहे. तर ही आता मळून घ्यायची आहे. गरमच होती तर हाताला चटके बसत होते, तर पाण्याचा हात लावून मळून घ्यायची आहे. तर खूप गरम होती त्यामुळे हात भाजत होता. तर मग मी ग्लास घेतला आणि ग्लासाने छान मळून घेतली. तर गाठी अजिबात ठेवायच्या नाही त्याच्यामध्ये, तर छान मऊसूत मळून घ्यायची उकड. तर पाहू शकता झाले उकड. आणि त्याच्यात मुलांची लुडबुड चालू होती, कारण त्यांना खूप भूक लागली होती. रात्रीचे 9 वाजले होते. तर पीठही छान मळून झाले. तर आता मोदक बनवायची तयारी. तर मी लिंबूच्या आकाराचा एक उंडा घेतला आहे आणि त्याची आता पारी बनवायची आहे. तर पारी बनवून घेतली आणि त्याच्यामध्ये 2 चम्मच सारण. तर मुलांना खूप आवडतात मोदक, तर जास्त सारण भरले त्याच्यामध्ये मी. आणि हाताला चिटकत असेल तर तेल आणि पाणी थोडं मिक्स करायचं आणि ते हाताला लावून घ्यायचं आणि मग आपल्याला मोदक बनवायचे आहेत. तर पाहू शकता जो आपला अंगठा आणि मधलं बोट आहे तर ते त्याच्यामध्ये पकडायचं आणि जे पहिलं बोट आहे तर त्यांनी ते मध्ये ठेवायचं आणि प्रेस करायचं. तर हा 11 कळीचा मोदक आहे, मीडियम साईजचा आहे. 11 कळ्या पडतात त्याला आणि कळी जवळजवळ पाडून घ्यायची आहे, त्यामुळे आकार पण छान येतो आणि दिसायलाही छान दिसतात. तर उकडही छान झाली होती, त्यामुळे छान पारदर्शक मोदक, आतलं सारणही दिसत होतं. तर पाहू शकता मी दाखवते कसं बनवायचं. तर आमच्याकडं तळून मोदक खात नाहीत आणि बनवतही नाहीत शक्यतो. मुलांनाही हे आवडतात आणि घरी सगळ्यांना. तर असेच बनवते मी दर चतुर्थीला, महिन्याची जी चतुर्थी असते तर प्रत्येक चतुर्थीला बनवत असते मी हे. आणि हाताला तेल पाणी लावून घ्यायचं हलकंसं आणि मोदकाला आकार द्यायचा आता. तर पाहू शकता मोदक तयार आहे.
जास्त नाही तर एका ग्लासमध्ये 11 मोदक होतात छान. वजनी प्रमाणात म्हटलं तर 60-65 ग्रॅमचे छान मोदक बनतात 11. आता सगळे मोदक बनवून घेते मी. तर झालेत माझे मोदक बनवून, आता पाहू शकतात बरोबर 11 मोदक झालेत. आणि आता एका पातेल्यात एक 1.5 ग्लास पाणी ठेवलं आहे, उकळून घेतलं छान आणि त्याच्यावरती चाळणी ठेवून मोदक ठेवलेत. तर 11 मोदक बसत नव्हते त्याच्यामध्ये, तर एकाच्या वरती असे ठेवून घेतले मी. आणि मुलांनाही खूप भूक लागली होती, त्यामुळं खूप गडबड. आणि त्याच्यावरती आता झाकण ठेवून एक 10-15 मिनटं, 15 मिनटात तयार होतात मोदक. आणि एक चमचा सारणी शिल्लक होतं. त्यानंतर माझा कुकरही 3 शिट्ट्या झाल्या होत्या आणि थंडही झाला होता. त्यानंतर आता मटकीची आमटी, तर त्याची तयारी. मुलांना खायची होती मिसळ, तर झटपट अशी मिसळ बनवली. तर एक मीडियम साईजचा कांदा घेतला, कढीपत्त्याची 7-8 पानं आणि अर्धा टमाटर. त्यानंतर कढई ठेवली, कढई गरम झाली आहे छान आता. त्यामध्ये आता एक पळीवर तेल, मिसळ म्हटल्यावर तर्री पाहिजेच आणि त्यात कोल्हापुरी म्हटल्यावर अजून जास्तच. तर मुलांनाही बाकी डाळ वगैरे असं आवडत नाही, पण जर असं काही असेल ना तिखट तेलकट तर चालतं खायला.
तर तेल खायला खूप आवडतं.
छान गरम झालं, त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी, जिरं, एक कांदा, कढीपत्ता. कांदा लालसर झाल्यावर अर्धा टमाटर. त्यानंतर जे कांदा खोबऱ्याचं वाटण होतं त्याच्यामध्येच एक चमचा जो आताच परवा बनवला होता तो मालवणी मसाला एक चमचा, पाव चमचा हळद आणि हे आता छान मिक्स करून घेतलं आणि 10 मिनटं याला तेल सुटेपर्यंत वाफवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तेलाला मसाल्याला छान तेल सुटलं आहे. आणि जो डब्यात मसाला राहिला होता त्याच्यातही थोडं गरम पाणी घालून तेही घेतलं त्याच्यामध्ये घालून. आणि मटकी, तो उकडलेली मटकी तर तीही आणि अर्धा ग्लास वरून गरम पाणी. तर पातळच पाहिजे होती मिसळ थोडीशी. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि एक 10 मिनटं उकळू द्यायचं. कोथिंबीर आणि कोकम, मिसळ म्हटल्यावर चिंचही घालतात, तर मी कोकमचाच वापर करते. आणि जेवढे कोकम घेतले तेवढाच गूळ घेतला. हे 10 मिनटं छान वाफवून घेतलं. त्यानंतर पुरी पाहुण होते त्यामुळं कणिक मळून छान पुऱ्या केल्या.
तर पुरी छान लागते मिसळसोबत. पुऱ्या तळून झाल्या. त्यानंतर मुलांना खूपच भूक लागली होती, त्यानंतर लगेच गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवला, आरती केली. तर पाहू शकता बाप्पांसाठी नैवेद्य. तर छान अशी थाळी, गणपती बाप्पांसाठी मोदक, पाणी, नैवेद्य. त्यानंतर मुलांना दिलंय वाढून. तर पाहू शकता थाळीमध्ये दही, फरसाण, छान मिसळही बनवलेली आहे. त्यानंतर कटही दिलाय साईडला वाटीमध्ये, भातही आहे, मोदक. तर त्यांना खूपच भूक लागली होती. तर आजूची चालली आहे गंमत, तर मस्ती करते ती खाता खाता. तर आता मोदक, तर तूप घालून खायची मजाच वेगळी मोदकामध्ये. तर श्रेयसला खूप आवडतो मोदकामध्ये तूप. आता तूप चालू आहे त्याचं, त्याच्यात तूप घालून खातोय तो. तसं तूप त्याला नाही आवडत, पण मोदकामध्ये खूप आवडतं. तर दोघंही खातात. आधी जी दाखवते मोदक तुम्हाला, तर तिला तसं मोदक खायला जमत नाही, तर ती तिचे मोदकाचे 3-4 तुकडे करून खाते. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून.